गडचिरोलीतून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. एका चार वर्षाच्या बालिकेवर लैंगिक अत्याचार झाल्याची घृणास्पद मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम जारावंडी येथून हे प्रकरण समोर आलं आहे. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली असून संतोष नागोबा कोंडेकर असं आरोपीचं नाव आहे. आरोपी संतोष कोंडेकर हा पन्नास वर्षाचा असून हा नराधम पीडित बालिकेचा शेजारीच आहे. आरोपी हा जारावंडी येथील प्राथमिक आरोग्य पथक येथे शिपाई असून या पदावर कार्यरत आहे. दरम्यान पीडित बालिका ही आरोग्य केंद्राच्या समोरच राहायची. आरोपीने सायंकाळी चार ते पाच वाजताच्या दरम्यान मुलीला आपल्या वसाहत येथे बोलावून घेतलं. मुलीला बोलावून आरोपीने तिच्यावर अत्याचार केले. पीडित बालिकेला गडचिरोली येथील महिला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, परंतु प्रकृतीमध्ये सुधारणा न झाल्याने तिला नागपूरला हलवण्यात आलं आहे. सध्या पीडित चिमुकलीवर उपचार करण्यात येत आहे. या प्रकरणातील आरोपी पन्नास वर्षांचा असून त्याला दोन मुलंही आहेत. आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. त्याचबरोबर राजस्थानमधील बारन जिल्ह्यातही नुकतीच एक अत्यंत धक्कादायक घटना घडली होती. इथं एका तरुणाची विचित्र कारणावरून हत्या करण्यात आली. मित्रांनी दारूच्या नशेत या तरुणाचा खून केल्याचं स्पष्ट झालं. एका तरुणाची त्याच्या मित्रांनी निर्घृण हत्या केली. तरुणाने ओरल सेक्सला नकार दिल्यानं मित्रांनी त्याची हत्या केली. हत्या केल्यावर त्याचा मृतदेह लपवण्याच्या नादात तो एका कोरड्या तलावात फेकून दिला होता. पोलिसांनी प्रकरणाचा तपास सुरू करताच दोन्ही आरोपींची नावं स्पष्ट झाली.